सांग कसा ठेवू या मनाला स्थिर जवळ तू नसताना. सांग कसा वाहू मी रात्रीचा भार डोळा तुला दिसताना. हे पोरी गडी भंडारा वाशील का? सखे शिमला नको ती नको जेजुरी येशील का? सखे शिमला नको ती नको जेजुरी येशील का? सखे शिमला नको ती नको.
चला चला खुर्चीचा ताबा घ्या पटकन. एक खुर्ची तिथे शिल्लक आहे, एक खुर्ची या ठिकाणी शिल्लक आहे. पटकन या ठिकाणी धाव जरा खुर्चीमध्ये बसल्या. पटकन पटकन या ठिकाणी खुर्ची शिल्लक आहे, पण ती खुर्ची रिकामीच राहणार आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी रनिंग मध्ये असतात तर या ठिकाणी महाविद्यालयाला गोल्ड मेडल या ठिकाणी मिळवून दिले असतात. धन्यवाद. या ठिकाणी एक खुर्ची काढायची आहे. पुन्हा एकदा स्पर्धेला सुरुवात होत आहे.
माझी संगतीन फिरवीन ग राणी माझी तू होशील का? बोटीर येशील का ग पारू, बोटीर येशील का? माझी संगतीन फिरवीन ग राणी माझी तू होशील का? राणी मी देवाची हाय, रूपान देखणी हाय, माझे हिरा लाख मोलाची
आठ खुर्च्या आणि नऊ स्पर्धक. पाहूया कोण स्पर्धक या ठिकाणी विजय ठरतो आणि कोण या स्पर्धेतून बाहेर जातो ते.
कोळीवाडा माझ्यासाठी तू
चला पटापट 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 या ठिकाणी खुर्ची आहे पुन्हा एकदा. आणि या ठिकाणी स्पर्धक पाच पंधराच्या स्पर्धक मला वाटतं या स्पर्धेतून बाहेर झालेले आहेत. धन्यवाद या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल. तिकडचे खुर्ची क्रॉस ठेवा.
बोटीर येशील का ग पारू, बोटीर येशील का? माझी संगतीन फिरवीन ग राणी माझी तू होशील का?
मंदी नको बहाना करू ग पोरी, मग तुला मी आता येशील का मंगले दारी.
ठिकाणी खुर्चीला ताबा घ्या. चला एक खुर्ची आहे ताई, एक खुर्ची आहे तुमच्यासाठी या ठिकाणी ठेवलेली, पटापट या पुढे. सुंदर या ठिकाणी प्रयत्न होता. एक खुर्ची फिरवून ठेवायची आहे. सात स्पर्धक आहेत आणि सहा खुर्च्या आहेत. पाहूया पुढील स्पर्धेचा स्पर्धेत स्पर्धेतून कोण बाहेर जात होतो.
वाळलेला वाफा तू भरल्या ढगावानी, तुझ्या नजरेचा फवारा हा जीव पाणी पाणी, तुझ्या नजरेचा फवारा हा जीव पाणी पाणी, तुझ्या विना वाळतो सखे, जवा तुला पाहतो
सर तिकडे पण जरा
कुठं रे?
एक फुल
दाखवतो त्यांना.
अरे दिसतंय की तू बघत नाही व्यवस्थित.
वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
स्पर्धक एकदम या ठिकाणी थंडावलेले दिसत आहे, कारण आज ऊन नाहीये त्याच्यामुळे गार झालेले आहेत. जरा गाणी एकदम चांगले आहेत, जरा गाणी लावा. एक खुर्ची क्रॉस ठेवायची आहे. अरे
ए दादा, ए दा, पवार दादा, झिंगाट लाव झिंगाट.
जुळतील बाई कुणाशी जोडीदार भेटत नाही, रागाची एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील भूतपरी, बनवायची हाय मला लाडाची घरवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी.
बायको पाहिजे नखरेवाली.
चला खुर्ची ताबा घ्या पटापट. चला एक स्पर्धक बाद होतो हसून हसून, काही नाराज नाही अजिबात. पुन्हा एकदा स्पर्धेला सुरुवात होते. एक चेअर फिरवून ठेवायची आहे. पाहूया पाच स्पर्धक आणि चार खुर्च्या आहेत. त्या चार खुर्च्यांचा मानकरी आता या ठिकाणी कोण ठरते स्पर्धक या ठिकाणी पाहण्यास निश्चित या ठिकाणी उत्कंठा लागली असेल आपल्या सर्वांना. पुन्हा एकदा या ठिकाणी स्पर्धेला सुरुवात होत आहे. कोळी
हो भाई, हे बघ.
पुन्हा या ठिकाणी स्पर्धेला सुरुवात होते.
तू नाही घातला फेटा बिटा काही का रे? एवढं एवढी का निराशा तुझ्यात बसली? हा, एवढी निराशा का पडली तुझ्यात?
चला खुर्ची ताबा घ्या पट्टापट. चला लास्ट बघा, एक खुर्ची आहे पुढे. चला पुन्हा एकदा एक स्पर्धक या स्पर्धेतून बाद होते, परंतु चेहऱ्यावर काही नाराजी दिसत नाही. खूप स्माईल देऊन या ठिकाणी स्पर्धेतून बाहेर होत आहेत. धन्यवाद. पुन्हा एकदा स्पर्धेला सुरुवात होते. पाहूया या ठिकाणी पुन्हा एकदा चार स्पर्धक आणि तीन खुर्च्या असणार आहेत. साऊंड. चला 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 काही पटकन खुर्चीचा ताबा घ्या. आपण या ठिकाणी तिकीट काढलेलं आहे आपलं. चला परत एकदा हरमत पाच पंधराची बस पुन्हा एकदा मागे परतलेली आहे. धन्यवाद. बोरोंडी, चला बोरोंडी मार्गे या ठिकाणी आपण जाऊया. पुन्हा एकदा स्पर्धेला ठिकाणी सुरुवात होते. पुन्हा एकदा या ठिकाणी तीन स्पर्धक आणि दोन खुर्च्या असणार. पाहूया आजच्या ह्या दोन खुर्च्यांचा मानकरी कुठली स्पर्धक या ठिकाणी ठरते ती. या ठिकाणी स्पर्धेला पुन्हा एकदा सुरुवात होते. साऊंड.
चला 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 फॉरेनला चला पटकन, दोघांची गाडी लागली आहे. चला पुन्हा एकदा
त्यांचा फोटो काढून नाही द्या, मी
कोणाचा
अटीतटीची लढत या ठिकाणी चालू आहे.
काढून आणतो.
येतो काढून
हम्म, द्या.
चाल.
तुझ्या घरात आलो या, लई फिरून बांधावरून पलटी मारून आलो या, स्वरात दारात आलो या.
पाहूया या ठिकाणी तेजस्विनी या ठिकाणी फायनल झालेली आहे, या ठिकाणी विजय झालेला आहे. या ठिकाणी रिक्षाची रिक्षा बिंदात होती, परंतु ती या ठिकाणी परतलेली आहे. विजेत्या स्पर्धेच्या या ठिकाणी तेजस्विनीचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.